जाऊयात आपण किल्ल्यावरती आणि पाहूयात किल्ल्याचं सौंदर्य. चला.
या पायऱ्यांवरून वर जात असताना अद्भुत असा अनुभव आल्याशिवाय राहत नाही.
हा बघू शकता, हा एक थोडासा अवघड पॅच आहे, पण काही अडचण नाही. संपूर्ण अशा ह्या पायऱ्या आहेत आणि ह्या अशा खाचा आहेत. ह्या अशा खाचा पकडून आपण वरती जाऊयात.
महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांना ऐतिहासिक वारसा लाभलेला असून डोंगर टेकड्यांवर अनेक किल्ले आहेत. हे किल्ले पर्यटकांसाठी आकर्षणाची ठिकाणं बनलेली आहेत.
Harihargad
यामधीलच एक किल्ला म्हणजे हरिहर किल्ला. या किल्ल्यावर प्रत्येक जण चढाई करेल असं नाही, कारण बऱ्याच ठिकाणी नव्वद अंशापर्यंत चढाई करावी लागते. असा हा थरारक अनुभव घेण्यासाठी आज आपण या किल्ल्याला भेट देणार आहोत. हा किल्ला नाशिक शहरापासून तसेच नाशिक जिल्ह्यातील घोटीपासून सुमारे चाळीस किलोमीटर अंतरावर व इगतपुरीपासून अठ्ठेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. त्र्यंबकेश्वरपासून जवळपास तेरा किलोमीटर अंतरावर harshewadi हे गाव आहे.
Thirty rupees.
किंद्रे
गावाचं नाव?
सातारा.
तर सध्या आपण harshewadi या गावामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी पर व्यक्तीला तीस रुपयाचं तिकीट सुद्धा घेतलेलं आहे आणि याच दुकानात सध्या आपण बॅगा ठेवून जाणार आहोत किल्ल्याच्या वरती. तर सध्या आपण harshewadi या गावामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी एक किराणा मालाचं एक छोटंसं आपल्याला दुकान पाहायला मिळाले. तर हे काका आहेत, या ठिकाणी राहायची तसेच जेवणाची सुद्धा सोय होती.
माझं नाव नामदेव बांगारे, राहणार harshewadi. इथं राहण्याची पण व्यवस्था करतो आम्ही, जेवणाची व्यवस्था करतो. बाकीचं काय हो, फ्रीमध्ये.
राहण्याची सोय तर काय फ्रीमध्येच तुम्ही बोलला ना, फक्त जेवण खाण्याचे काय होतील तेवढं द्यावे लागतील.
जेवणाचे पैसे जे चार्जेस आणि ते शिवाय कस्टमरच्या मनावर कुठली भाजी लागेल ती भाजी उपलब्ध करून देतो आम्ही. बाकी हो हो, तो काय समोर आहे मोबाईल नंबर.
हा तुमचा मोबाईल नंबर आहे का इथं लिहिला? तर या ठिकाणी त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेले आहेत, तर कोणी येणार असेल तर या ठिकाणी हां नामदेव बांगारे हे तिन्ही मोबाईल नंबर त्यांचेच आहेत.
वरचं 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 हां हां, नामदेव हो. हा, ते तिन्ही पण नंबर आपले आहे.
जर कोण येणार असेल तर यांना संपर्क साधावा.
महाराष्ट्रातील विविध ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब नक्की करा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत harihargad किल्ल्याच्या पायथ्याला, म्हणजेच harshewadi या गावामध्ये. harshewadi या गावामध्ये सध्या आपण गाडी पार्किंग केलेली आहेत आणि त्यानंतर आता आपण थेट किल्ल्यावरती जाण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर हा बघू शकता असा परिसर आहे. सकाळचे जवळपास सव्वा दहा वाजलेत आणि या ठिकाणी एक आपल्याला कमान देखील पाहायला मिळालेली आहे, बघू शकता. गडावर जात असताना आपल्याला छोटे मोठे आपल्याला झोपड्या पाहायला मिळतात. अशी ही वाट आहे गडावरती जाण्यासाठी. असे मोठे मोठे दगड. ही वाट कशी काय पडली असेल कदाचित पावसामुळे, नाही पावसामुळेच ही वाट वाढलेली असावी कदाचित.
पावसाने वाढली वाट. पहिली पाऊल वाट असेल पाव.
या किल्ल्याला हरिहर किल्ला किंवा हर्षगड असे म्हटले जाते.
चला पुढे चला, थांबून चला म्हणू नका.
हा किल्ला sahyadri च्या हिरव्यागार टेकड्यांच्या माथ्यावर वसलेला असून त्याला पश्चिम घाट म्हणूनही ओळखले जाते. हा किल्ला समुद्रसपाटीपासून तीन हजार सहाशे शहात्तर फूट एवढ्या उंचीवर आहे.
या ठिकाणी असे लोखंडे बार आपल्याला लावलेले दिसून येतात या साईडला, कारण खोल अशी दरीच आहे. या मार्गाने आता आपण वर निघालेलो आहोत किल्ल्यावरती. आपले दोन सहकारी गेलेत पुढं, मी आणि प्रतीक या ठिकाणी व्हिडिओ शूट करत होतो, त्यामुळे या ठिकाणी थांबलेलो आहोत. तर मित्रांनो, कोणत्याही अनोळखी किल्ल्यावर जात असताना मार्ग चुकण्याची दाट शक्यता असते, त्यामुळे हे अशा दगडावर ज्या खुणा आपल्याला पाहायला मिळतात त्या खुणाच्या साहाय्याने देखील आपण योग्य त्या मार्गाने जात असतो. हे बघू शकता, या ठिकाणी देखील एक मार्किंग केलेलं आहे आणि थोडासा असा जंगल पॅच सुरू झालेला आहे मित्रांनो. असे जरा सावलीच्या ठिकाणाहून जर चालत असतो आपण त्यावेळेस जरा आपल्याला आराम भेटतो, जास्त ऊन लागत नाही, दम लागत नाही. आपण harihargad या किल्ल्याची भटकंती करत आहोत. किल्ला सर करताना मित्रांनो चढण श्रेणी ही एकदम मध्यम स्वरूपाची आहे, म्हणजे आरामात आपण किल्ला सर करू शकतो. किल्ल्यावर जात असताना ऐंशी डिग्री अंशाच्या आपल्याला त्या पायऱ्या पाहायला मिळतात, त्यावेळेस आपल्याला संपूर्ण अशा पायऱ्या हाताने पकडूनच वरती जावं लागतं. त्यावेळेस आपल्या हातात कोणतीही गोष्ट नसावी, की जर पाण्याची बॉटल बॉटल जर आपल्यासोबत कमीत कमी न्यायची असेल आणि हातात जर वागवायची नसेल तर एक गोष्ट तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस आम्ही शिरवळ ते तुळजापूर पायीवारी करत होतो त्यावेळेस प्रत्येकाला पाण्याची बॉटल हातात घेणं शक्य नसायचं, त्यावेळेस आम्ही ह्या फड्याचा वापर केला होता पाण्याची बॉटल सोबत ठेवण्यासाठी. तरी अशी फड्यामध्ये आपण अशी पाण्याची बॉटल गुंडळतो संपूर्ण अशी, आणि गुंडळल्यानंतर आपण हीच पाण्याची बॉटल व्यवस्थितरित्या आपल्या कमरेला असं आवळून ठेवतो, त्यामुळे आपल्या कमरेला देखील थोडासा आराम भेटतो आणि आपण आपल्या हातात आपण कोणतीही गोष्ट न ठेवता आपण किल्ला सर करू शकतो. तर चला जाऊयात आपण किल्ल्यावरती आणि पाहूयात किल्ल्याचं सौंदर्य. चला जाऊयात. तर सध्या आपल्याला या ठिकाणी कोल्हापूरचे दोन मित्र भेटलेले आहेत, ते गड सर करून खाली आलेले आहेत. नाव काय दादा तुझं?
ओंकार भुजगडे, कोंडिग्रे, गाव कोंडिग्रे, जिल्हा कोल्हापूर.
गाव प्रॉपर कोल्हापूर ना? भाऊ तुझं?
शुभम चव्हाण. हरिहर गडापाशी जाताना पहिल्यांदा आपण खायला घेऊन जाऊ शकत नाही, कारण वानर आहेत ना, माकड, ते सर्व काढून घेतात, खिशात हात घालतात, ट्रॅकसूट चेक करतात, सर्व चेक करतात.
त्यामुळे आपल्यासोबत आपण कुठलीच वस्तू ठेवली नाही पाहिजे.
नाही नाही नाही, हाय असं जाय जायला लागते.
चला चला भेटू. आपल्या चॅनलचं नाव मित्र आणि भटकंती आहे हा यूट्यूबला.
लय काय दाबलं मग त्याला.
मित्रांनी भटकंती. तर मित्रांनो आता आपल्याला कोल्हापूरचे दोन मित्र भेटले, ते वरून खाली निघाले होते. पायऱ्या चढत असताना त्या ठिकाणी एक बरेच माकडे आहेत, ते प्रत्येक म्हणजे आपल्यासोबत जे काय गोष्ट आहे ते ते ओढून घेत असतात, तर त्यामुळे आपल्या शक्यतो आपल्यासोबत काही ठेवू नये.
चला पुढे. आता आम्ही थोडंसं खायला घेतले, पण बघूयात अलीकडेच कुठेतरी खाऊयात.
किल्ल्याच्या पायथ्याला harshewadi आणि निरगुडपाडा ही पायथ्याची गावे आहेत. निरगुडपाड्यापेक्षा harshewadi मार्गे चढण श्रेणी ही सोपी आहे आणि म्हणूनच अनेक पर्यटक या मार्गानेच किल्ल्यावर जात असतात.
वेताळदेव. या ठिकाणी थोडीशी क्षणभर विश्रांती घेऊयात आपण.
maharashtra आणि गुजरात राज्यांना जोडणाऱ्या गोंडा घाटावरील चालणाऱ्या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला बांधण्यात आला. हा किल्ला प्राचीन काळात म्हणजेच इसवी सन नवव्या ते चौदाव्या शतकाच्या दरम्यान बांधण्यात आलेला आहे. तासभर किल्ल्याची चढाई केल्यानंतर आपण किल्ल्याच्या अजस्त्र अशा काळ्या पहाडासमोर येतो.
हा असा मार्ग आहे, या ठिकाणी येऊन आता आपल्याला वरती जायचं आहे. चला जाऊयात. खऱ्या अर्थाने ट्रेकिंगला सुरुवात झालेली आहे. चला चल बाबा, हे बघू शकता. या या पुढे. harihargad. हरिहरगडचा सर्वात अवघड पॅच जो आहे तो हाच आहे. ह्या अशा जवळपास ऐंशी अंशाच्या ह्या पायऱ्या आहेत. ह्या सर करून सर करून आता आपल्याला वरती जायचंय.
सुमारे दोनशे फूट सरळ व तीव्र चढाच्या या पायऱ्या अति उंच ठिकाणावर बांधलेल्या एखाद्या जिन्यासारख्या वाटतात. हरिहर किल्ला त्यावर असणाऱ्या ऐंशी अंशाच्या पायऱ्यांसाठी प्रसिद्ध आहे.
तर ह्याच त्या मित्रांनो ऐंशी अंशाच्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या आता आम्ही सर करत आहोत. जवळपास अर्धेपर्यंत आम्ही आलेलो आहोत. हे बघू शकता, ह्या सर्व अशा पायऱ्या आहेत. हे बघू शकता धनंजय माने, हे आपले टीम आहे संपूर्ण चौघेजण आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. चला वरती. हर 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 चला.
महादेव महादेव.
हे बघू शकता मित्रांनो, ह्या इथून अशा संपूर्ण अशा पायऱ्या सुरू झालेल्या आहेत. हा संपूर्ण असा टप्पा आपण पूर्ण केला आहे. आता हा एवढा असा टप्पा बाकी. संपूर्ण अशा ऐंशी अंशामध्ये ह्या पायऱ्या कातळामध्ये कोरलेल्या आहेत. आणि मित्रांनो, वरती जात असताना आपल्याला अशा खाची पण दिसतात या पायऱ्यांना. ह्या अशा खाचांना आपण असं पकडून वरती हळूहळू जाऊ शकतो. त्यामुळे एवढं घाबरण्याचं काही कारण नाही आहे. आपण आरामामध्ये किल्ला हा सर करू शकतो. आणि हा असा मार्ग आहे
राउंड राउंड है ना, पूरा घूमने का अच्छा है.
आणि हे संपूर्ण असं या किल्ल्याचं सौंदर्य आपण या ठिकाणाहून पाहत आहोत.
या पायऱ्यांवरून वर जात असताना अद्भुत असा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. काळ्या कातळात एका पाठोपाठ एक अशा पायऱ्या कोरलेला हा दगडी जिन्याचा मार्ग, एका वेळी एकच व्यक्ती वर चढू शकते असा हा मार्ग आहे.
तर म्हणजे कसं काय तुमचा अनुभव आहे, कसं वाटतं या किल्ल्यावर येऊन?
सुंदर सुंदर सुंदर, खूप सुंदर.
तर ह्या अशा ऐंशी अंशीच्या पायऱ्या मित्रांनो चढून आपण वरती आलेलो आहोत.
साधारण नव्वद पायऱ्या चढल्यानंतर आपण किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ येऊन पोहोचतो.
तर सध्या आपण या हरिहरगडच्या ऐंशी अंशाच्या पायऱ्या चढून वरती आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपल्याला काही मित्रमंडळी भेटलेली आहेत. तर सगळे गुजराती आहेत. गुजरातवरून आले ना तुम्ही? तो ये सब गुजरात से यहाँ पे आए, तो सबका नाम बताइए पहले तो.
मेरा नाम महेश है.
महेश जी.
दिनेश जी.
कौन से गुजरात से, कहाँ पे?
गुजरात, सूरत.
सूरत से ही आए सब, मतलब थोड़ा नजदीक, ज्यादा दूर नहीं है. तो कैसा लगा यहाँ पे आके?
एकदम बढ़िया है, इधर आओ तो घूमने को बहुत मजा आता है.
बहुत बढ़िया. अभी इससे पहले आप कहाँ गए थे?
इससे पहले हम गए थे त्र्यंबकेश्वर, हाँ, फिर वहाँ पे सापुतारा गए थे.
त्र्यंबकेश्वर, हाँ ये दिख रहा है आपका सापुतारा, अच्छा ओके,
वहाँ से भी बहुत घूमने की जगह बढ़िया है.
बहुत बढ़िया है. हर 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 हर
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी, जय maharashtra.
जय maharashtra.
हा बघू शकता हा दरवाजा या ठिकाणचा संपूर्ण हा भाग कदाचित कोसळलेला असावा आणि हे असं आपल्याला पुढं चालत जायचंय.
या मार्गाने अंग चोरून पुढे जावे लागते. हा मार्ग देखील संपूर्ण कातळ कोरून तयार करण्यात आलेला आहे.
हे बघू शकता मित्रांनो, जबरदस्त ठिकाण. या ठिकाणी मित्रांनो असं बरंच पडझड झालेली आहे. या ठिकाणी असं दगड देखील चिरटल्यासारखं झालेलं आहे, त्यामुळे या ठिकाणून जाताना थोडंसं काळजीच घ्यावी. हे बघू शकता संपूर्ण हवेमध्ये ही पायरी.
इसवी सन सोळाशे छत्तीस मध्ये शहाजी राजांनी त्र्यंबकगड घेताना शेजारीच असलेला हरिहर किल्ला जिंकून घेतला. मात्र नंतर हा किल्ला मोघलांच्या ताब्यात गेला. पुढे सोळाशे सत्तर मध्ये मोरोपंत पिंगळे यांनी हा गड जिंकून स्वराज्यात मोलाची भर घातली. पुढे अठराशे अठरा मध्ये हा गड इंग्रजांच्या ताब्यात होता.
चला या सावकाश.
चॅनल बनाय कोणता आहे?
हो, चॅनल आहे मित्र आणि भटकंती. हो हो चला.
पुढे जाताना साधारण एकशे तीस दगडी पायऱ्यांचा दगडी जिना लागतो.
हा बघू शकता, हा एक थोडासा अवघड पॅच आहे, पण काही अडचण नाही. संपूर्ण अशा ह्या पायऱ्या आहेत. पायऱ्याची थोडी उंची जास्त आहे आणि थोडी रुंदी ही जी आपण पाय ठेवायची ती कमी आहे. आणि ह्या अशा खाचा आहेत, ह्या अशा खाचा पकडून आपण वरती जाऊयात. चला, हा बघू शकता, हा संपूर्ण असा किल्ल्याचा परिसर आहे.
या पायऱ्यांवर देखील खाचा केलेला पाहायला मिळतात.
हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
महादेव महादेव जय जय शिवाजी. डोंगरामध्ये कोरलेल्या ह्या पायऱ्या आहेत, हे बघू शकता. चला वरती.
शेवटी आपण अंतिम प्रवेशद्वाराजवळ येऊन पोहोचतो.
आणि हे आपले मित्रमंडळी या ठिकाणी येऊन बसले होते. आता संपूर्ण असा पायरी मार्ग संपलाय आणि हा असा थोडासा दगडाचा भाग राहिला चालू झालाय. यानंतर थेट आता आपण गडावरतीच पोहोचणार आहोत. सो जाऊयात आता, थोडंसं राहिले. तर हा एक आपल्याला ग्रुप या ठिकाणी किल्ल्यावरती आल्यावर भेटलेला आहे. तर कुठून आलाय तुम्ही सर्व?
सांगली.
सांगलीवरून आलाय का? तर कधी निघाला होता काय?
आम्ही परवा दिवशी निघलेलो रात्री
परवा दिवशी रात्री.
याच्या आधी कोणती ठिकाणी केली?
त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर रात्रीच गेला असेल तुम्ही.
हो.
हा.
हा, मी पण ठिकाणी त्याच ठिकाणी होतो काल रात्रीच. तर हा संपूर्ण सांगलीचा ग्रुप आहे मित्रांनो, बघू शकता. हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय भवानी. एक, दोन आणि तीन या ठिकाणी आपल्याला तीन पाण्याची टाकी पाहायला मिळतात. संपूर्ण अशी खडकामध्ये खोदलेली ही पाण्याची टाकी आहेत आणि मोठ्या प्रमाणात या टाक्यामध्ये आपल्याला पाणी पाहायला मिळते. हे बघू शकता. आणि समोरच आपल्याला मारुतीरायाची एक मूर्ती पाहायला मिळालेली आहे. जाऊयात ती मूर्ती पाहण्यासाठी. चला.
जय मारुती. हनुमानाच्या मूर्तीच्या मागेच मित्रांनो या ठिकाणी एक आपल्याला छोटासा तलावासारखं बघायला मिळालं. हे बघू शकता, या ठिकाणी एक पाण्याचं टाका आहे, बांधीव पाण्याचं टाकं आहे. मोठ्या प्रमाणात या टाक्यामध्ये पाणी देखील आहे आणि एकदम स्वच्छ पाणी मित्रांनो, हे बघू शकता.
हनुमान मंदिराच्या मागील बाजूस असणाऱ्या तलावाच्या काठावरच शिवलिंग व नंदी पाहायला मिळतात. समोरच दारुगोळा कोठार दिसून येते.
हा अशी पाण्याची दगडामध्ये कोरलेली आपल्याला पाण्याची टाकी पाहायला मिळतात. हे बघू शकता, संपूर्ण टाकी हे भरलेली आपल्याला दिसून येतात. बरीच येते अशी छोटी मोठी, हे बघू शकता. दुसरं हे तीन चार पाच, म्हणजे पाण्याची टंचाई अजिबात नाही आहे.
पुढे गेल्यावर एक दगडी कोठी दिसून येते. या कोठीचे प्रवेशद्वार एका खिडकीप्रमाणे असून या कोठीमध्ये प्रचंड अंधार असतो.
तर एक ही एक अशी वास्तू आपल्याला या ठिकाणी दिसून आलेली आहे आणि एवढाच असा मार्ग आहे.
इतिहास काळातील हे दारुगोळा ठेवण्याचे कोठार असून ही गडावरील एकमेव अशी सुव्यवस्थित असणारी वास्तू आहे.
तर या वास्तूमधून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला हा असा भाग पाहायला मिळतो मित्रांनो, हे बघू शकता. हीच वास्तू म्हणजे दारुगोळ्याचं हे जुनं कोठार आहे आणि याच ठिकाणाहून सध्या आपण आतमध्ये आलेलो आहोत. आणि पुढे अजून एक आपल्याला या ठिकाणी पाण्याचं टाकं पाहायला मिळाले, हे बघू शकता. आणि हे हरिहर गडाचं शेवटचं टोक आहे.
येथून समोर दिसणारा ब्रह्मडोंगर फारच सुंदर दिसतो व त्याच्या मागे ब्रह्मगिरीचा किल्ला दिसून येतो.
या ठिकाणी एक दगडाचं काहीतरी एक अवशेष आपल्याला दिसून आलेले आहे, हे बघू शकता. हे दारुगोळा कोठाराच्या मागेच या ठिकाणी एक तलाव आहे आणि त्याच्याच बरोबर या ठिकाणी एक आपल्याला शिवपिंड देखील पाहायला मिळालेली आहे, बघू शकता. धान्य कोठार पाहून आल्यानंतर आपण या ठिकाणी आलो आणि आता आपण या ठिकाणी जात आहोत, ज्या ठिकाणी आपला भगवा ध्वज आपल्याला पाहायला मिळतोय आणि हेच या गडावर सर्वोच्च ठिकाण आहे.
पुढे पन्नास ते साठ फूट उंचीची एक टेकडी आपणास दिसते. हरिहर किल्ल्याचा सर्वोच्च माथा असणारी ही टेकडी आहे.
या टेकडीचा शेवटचा कातळ टप्पा चढून आपण किल्ल्याच्या सर्वोच्च स्थानावर येऊन पोहोचतो. या सर्वोच्च स्थानावरून किल्ल्याच्या संपूर्ण परिसरावर लक्ष ठेवता येते. येथे आपली गड फेरी पूर्ण होते. गड पाहून खाली उतरताना काळजीपूर्वक उतरावे लागते. तर मित्रांनो, आज आम्ही नाशिक जिल्ह्यात असणारा harihargad किल्ला पाहून परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. तर भेटूयात नाशिक दौऱ्याच्या पुढील भागामध्ये. धन्यवाद.